हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, सर्वात पहिलं मला ब्लाऊज कसा वाटतो आहे कमेंट करून नक्कीच सांगा. त्याच्यानंतर आपण ह्या ब्लाऊजची संपूर्ण बंद कॉलर ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण की जेणेकरून तुम्ही पण हा ब्लाऊज जो आहे एकदम सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तर मी हा आहे ना बाजारामधून आणलेला ब्लाऊज पीस आहे. दुसऱ्यांचे तर ब्लाऊज भरपूर शिवलेत, पण म्हटलं स्वतःसाठी पण आपण एक ब्लाऊज असा नक्की शिवून बघावा. त्यासाठी मी एकदम 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस जो आहे तो फक्त 50 रुपयामध्ये हा ब्लाऊज पीस आणलेला आहे आणि बाजारामधून आणलेला आहे तोही. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग शेअर करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईकही नक्की करा आणि चॅनलवर पण कोणी मैत्रिणी नवीन असतील तर त्यांनीसुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे, याच्यावरती आपण कॉलरचं बंद ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. तर तुम्ही इथं हा व्हिडिओ नीट व्यवस्थित बघा. सर्वात पहिलं मी इथं फ्रंट पार्ट आणि बॅक साईड पार्ट दोन्ही आपण सोबतच कटिंग करणार आहे. तर मी इथे ना काय केलेलं आहे तर कार्डशीट पेपरवरती सर्वात पहिलं उंची टाकून घेतलेली आहे. तर माझी उंची जी आहे ना ती 13.5 इंच आहे. त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करून घेतलेला आहे, म्हणजे 14.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आपण ही संपूर्ण उंची घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडला 1.5 इंचाचं मार्जिन एक्स्ट्राचं घ्यायचं आहे, जे आपल्याला बॅक साईडसाठी लागत असतं. तर फ्रंट पार्टला याची गरज नसती, पण आपल्याला बॅक साईडने 1.5 इंचाने पाठीमागून वरती उंचावून घ्यायचं असतं. तर मग मी 1.5 इंच जे आहे एक्स्ट्राचं मार्जिन घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण उंचीमध्ये 1 इंच प्लस केल्यानंतर वरच्या साईडला 1.5 इंच एक्स्ट्राचं मार्जिन जे आहे ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं जे आहे संपूर्ण शोल्डरचं मार्किंग टाकायचं आहे. तर मी इथं संपूर्ण शोल्डर जे आहे इथं 7.5 इंच घेते आहे. तर आता हे कोणत्या छातीचं माप आहे, तर हे जे आहे ते 36 छातीसाठी आपण ब्लाऊज जे आहे इथं कटिंग करतोय. तर बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज होतील की ताई मग आता दुसऱ्या साईजचे कसे मापं घ्यायची, तर ते पण मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर मी इथं 2.5 इंचाचं गळा रुंदीचं मार्किंग ओपन ठेवलं. त्याच्यानंतर आपण जे शोल्डरचं माप घेतलं त्याच्यानंतर आपण 1 इंच खाली डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता जे आपण गळा रुंदी ओपन ठेवलेली 2.5 इंचाचा पॉईंट आहे त्याला तो पॉईंट जोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथून आता मुंढा उंची मोजून घ्यायची आहे. तर मी मुंढा उंची 5.5 इंच घेतलेली आहे आणि जे संपूर्ण आपण शोल्डरचं माप टाकलं होतं 7.5 इंच तोही आपण खाली एकदम व्यवस्थित जेवढं वरती घेतलं तेवढंच आपण खाली पण पॉईंट मोजून अशा पद्धतीने रेष मारून घेतली. आता आपल्याला इथं जे आहे ना आपल्याला घडीचं माप टाकायचं आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग प्लस आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 इंच घ्यायचं आहे. तर बघा 36 छाती आहे तर 9 इंच चौथा भाग येतो, त्याच्या पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता ही आपली सरळ रेष मारून घ्यायची आहे आपल्याला.
आता आपल्याला काय करायचं आहे तर 1 इंच डाऊन करून घ्यायचं आहे आतमध्ये भाग फ्रंट पार्टच्या मोंढ्याला आकार देण्यासाठी. आणि आता आपण इथं सर्वात तर पहिला आपण बॅक साईडचा मोंढ्याचा आकार मी इथं काढून घेतला, त्याच्यानंतर फ्रंट पार्टचाही मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण दोन्हीही मोंढ्याचे आकार काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर जो आपण 1 इंच खाली डाऊन करून घेतला होता ना भाग, तिथूनच आपल्याला 1.5 इंच वरती पॉईंट मोजून घ्यायचा आहे. म्हणजे जी उंची त्याच्यापासून अर्धा इंच वर पॉईंट घ्यायचा. आता वरच्या साईडला जो 1.5 इंच आपण वाढवून घेतलं तिथंही आपल्याला गळा रुंदीचं माप टाकून घ्यायचं आहे 2.5 इंच. आता इथून आपण गोल शेप देऊन घेऊ जो आपला बॅक साईडला येणार आहे तो पार्ट. आता जो आपण 1.5 इंच वरती पॉईंट मोजून घेतला तो आपण त्या वरती गळा रुंदीला मोजून घ्यायचा, जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने घेतल्यानंतर आता आपण फ्रंट पार्टचा पण पुढचा गळ्याचं मार्किंग करून घेऊ. तर मी 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतेय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं 3 इंचही घेऊ शकता, अजून थोडासा अर्धा इंचानी वरती गळा जो आहे तो घेऊ शकता तुम्ही. बघा या पद्धतीने आपण बॉक्स काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आता हा गोल गळ्याचा शेपही आपण इथं देऊन घेतलाय. तर एक आपला बॅक साईडचा गळा झाला आणि एक आपला फ्रंट पार्टचा झाला. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. तर 36 छातीचा 10वा भाग येतो 3.6. जे काय छातीचं माप असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जसं 34 असेल तर 3.4 असा हा छातीचा 10वा भाग येतो. आता इथून आपल्याला टक्सची लाईन मारून घ्यायची आहे, जी काय आपली टक्स लाईन आहे ती. तर माझी 10 इंच होती तर त्याच्यामध्ये मी एक अर्धा इंच प्लस करून घेतला, म्हणजे 10.5वर मी टक्स लाईन मारून घेतलेली आहे. आता इथं आपण सरळ लाईन मारून घेऊ. 1 इंचवरती पॉईंट घ्यायचा आहे आणि प्रिन्स कटचा शेप जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर मी ही लाईन जी आहे ना ही परत एकदा वरच्या साईडला घेतलेली आहे. ती एक मला थोडीशी नको वाटली, मग मी वरती थोडासा आकार जो आहे तो वरच्या साईडला देऊन घेतला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जिथं शेप द्यायचा तिथं त्या साईडला व्यवस्थितरित्या शेप हा देऊन घ्यायचा आहे. 2 इंच खाली पॉईंट घेतला. आता 1-1 इंचाचा आपल्याला पफसाठी इथं या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण मार्किंग आपलं झालेलं आहे. आता मी इकडे फिटिंगच्या साईडला आहे ना कोणतंही मार्जिन दिलेलं नाही आहे, कारण की आपण इथं जी लाईन जी होती ती सरळ नव्हती, त्यामुळे मी इथं परत एकदा थोडीशी लाईन जी आहे ती सरळ मारून घेतलेली आहे फिटिंगच्या साईडला. तर आता आपण इथं काय करूया, संपूर्ण सर्वात तर पहिला बॅक साईडचा जो मोंढ्याचा आकार आहे तो आपण इथं कट करून घेतलेला आहे आणि संपूर्ण पार्ट इथं व्यवस्थित आपण इथं कट करायचं आहे.
जी आपण गोल गळा घेतला, जो राऊंड घेतला होता 2.5 इंचाचा, तो आपण इथं कट करून घेऊ. तर हे आपलं बॅक साईडसाठी आपल्याला याचा उपयोग होतो. आता हे आपण दोन्ही पार्ट वेगळे करून घेऊ. आता आपण फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार जो आहे तो आपण इथं कट करून घेऊ. आता इथे बघा, आपण जे वाढवून घेतलेलं होतं 1.5 इंच ते आपल्याला फक्त बॅक साईडला लागतं, फ्रंट पार्टला याची गरज नसती, तर आपण ते बाकीचं कट करून टाकलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ जर समजला नाही तर तुम्ही व्हिडिओ थोडासा मागं रिपीट करून पुन्हा तो व्हिडिओ बघू शकता, जेणेकरून तुमच्याकडून कटिंग करताना चूक होणार नाही. आता आपण हे दोन्हीही पार्ट एक वेगळे करून घेतले. त्याच्यानंतर आता हे संपूर्ण पार्ट आपल्याला ब्लाऊजवरती कसे ठेवायचे ते सांगते. तर आपण हा बॅक साईडचा पार्ट बंद साईडने आपल्याला हे ठेवायचं आहे. तर हे संपूर्ण आपण इथं काय केलं, आखून घेतलं. त्याच्यानंतर आपण हा फ्रंट पार्ट जो आहे तो हुकलूक पट्टीच्या साईडने 0.25 इंच आपल्याला एक्स्ट्रा सोडून अशा पद्धतीने ठेवायचं आहे, जिथं आपली हुकलूक पट्टी येणार आहे तिथं. त्याच्यानंतर जसाच्या तसा काढायचा आणि जिकडनं आपला कटोरी पार्ट जॉईंट होणार आहे त्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आपल्याला, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसत आहे त्याच पद्धतीने. हाही पार्ट आपण वरच्या साईडला जसाच्या तसा ठेवून आखून घेतला आणि तुम्ही पाहू शकता फिटिंग साईडला पण मी इथं 0.25 इंच वाढवून घेतलेले आहे. जवळजवळ तुम्ही अर्धा इंचही वाढवू शकता. आणि जो गोल राऊंड आहे आपला कटोरीला जोडण्याचा, तिथं पण मी अर्धा इंचानी वाढवून घेतलेला आहे. आता हे आपण संपूर्ण कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण काय केलं, कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे ब्लाऊजवरती ठेवून अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे. तर मी इथं संपूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. तर मी आता तुम्हाला याची स्टिचिंग दाखवणार आहे. तर हाही व्हिडिओ स्टिचिंगचा आणखीन तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात तर पहिला आपण बॅक साईड पार्ट जो आहे तो जोडून घेतलेला आहे. तर अर्धा इंचाने खालच्या साईडने टीप मारून घेतलेली आहे.
तर आपला बॅक साईड पार्ट जो आहे तो खूप सोप्या पद्धतीने आपण जोडून घेतला. आता जो आपला कटोरीचा साईड पार्ट आहे तो आपण इथं जोडून घेतोय. तर मी अर्धा इंचाने त्याला खालून टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण अस्तरवरती व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आणि त्याच्यानंतर या पद्धतीने आपण साईडचा पार्ट जो आहे तो याच्यावरती जोडून घेतला. साईडचा एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो आपण इथं कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने दुसराही पार्ट आपण इथं जोडून घ्यायचा आहे. तर आपण दोन्ही पण साईडचे जे पार्ट आहेत ते आपण इथं जोडून घेतलेले आहे. आता आपण जो गळा पार्ट आहे तो आपण इथं घेतलेला आहे. आता आपण याला काय करू, बघा सरळ आणि उलटा भाग व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. तर मी सरळ जे पण डिझाईन आहे ती ठेवून घेतली आणि गळ्याच्या वरतून टीप मारली. मी इथं काय केलं, हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तोही मी इथं दाबून टाकलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघू शकता. आणि मी तर तो का दाबलेला आहे, कारण की मी हुकलूकची पट्टी जी आहे ती कशा पद्धतीने लावणार आहे तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता याच्यावरतूनही मी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे बघा. आणि जो साईडचा पार्ट आहे त्याच्या आपण कडेने व्यवस्थित जो आहे इथं कडेने टीप मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. जसा आपण हा पार्ट तयार केला तसाच दुसराही पार्ट तयार करून घेऊ आपण या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने आपण काय केलं, खालच्या साईडनी अर्धा इंचाने टीप मारली, त्याच्यानंतर हुकलूक पट्टीलाही इथं अशा पद्धतीने पाव इंचाने टीप मारून गळ्याच्याही साईडने टीप मारून घेतली. आता आपण इथं काय करू, याला पलटी मारून घेऊ आतमध्ये.
आणि याच्यावरतून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काही समजलं नाही तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला काही कन्फ्युजन असाल तुम्ही ब्लाऊजमध्ये, तुम्हाला जर काही गोष्टी ज्या आहेत त्या समजत नसतील कटिंग स्टिचिंगबद्दल किंवा तुम्हाला कोणती कटिंग बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा आपले हे दोन्हीही पार्ट जे आहेत ते आपले इथं तयार झालेत. आता आपण जो आपला प्रिन्स कटचा शेपचा आपला कटोरी पार्ट आहे तो आपण आता याला जोडून घ्यायचा आहे. तर दोन्हीही पार्ट जोडताना व्यवस्थित ज्याचा पार्ट जो आहे त्याचा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे चेक करून. तर अशा पद्धतीने आपला हा पार्ट जोडून झालेला आहे. तर दुसराही पार्ट आपण त्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर वरतून मी इथं एक आहे ना दाब टीप देऊन घेते. तर इथं तुम्हाला जर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल द्यायची तर देऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल द्यायला वरतून अशी दाबटीप तर त्यांनी पण ब्लाऊजचा लुक छान येतो. तर अशा पद्धतीने आपण हे देऊन घेतलेली आहे. म्हणजे बघा आता दोन्ही पार्ट आपले तयार झाले. मी आता इथं हुकलूक पट्टीचा पार्ट बघा कशा पद्धतीने तयार करते. तर मला वरच्या साईडने जे आहे ना आपला गळा किती आहे, जसं आपण नॉर्मली गळा जो आहे तो माझा 7 इंच आहे. तर मग मी इथं 7 इंचावरती वरतून गळा मोजला तर त्याच्यावरती मार्किंग करून घेतलं आणि तिथून खाली जी पट्टी आहे ती मी जोडून घेणार आहे हुकलूक पट्टीसाठी. तर ओपन ठेवायचं आहे तिथं, म्हणजे ऑप्शनल राहणार आहे तिथं. आपल्याला पूर्ण बंद कॉलर ठेवायची की आपल्याला तिथं थोडंसं ओपन करून ठेवायचं, आपण त्याच्यावरती हे करू शकतो. त्यामुळं मी इथं अशा पद्धतीने ही पट्टी लावून घेणार आहे. तर इथं या पद्धतीने अशी पट्टी वरतूनच मी याला जोडून घेतली, कारण की आपल्याला हुकलुकचं पण हे करायचं आहे. फ्रंट पार्टनीच आपण इथं हुक आणि हे लावून घेणार आहे म्हणून. तर अशा पद्धतीने ही पट्टी मी याला जॉईंट करून घेतलेली आहे. तर दुसऱ्याही पार्टची त्याच पद्धतीने जॉईंट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण ही पट्टी जी आहे याच्यावरती टीप मारून घेऊ, जेणेकरून आपल्याला ती वरतून चांगल्या प्रकारे अशी जोडता येईल. बघा अशा पद्धतीने ही आपण इथं जोडून घेतली. तर आपण दोन्हीही पार्टच्या ज्या पट्ट्या आहेत त्या अशा पद्धतीने जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण हे काय करू, याला जोडून घेऊ, म्हणजे शोल्डरला शोल्डर जे आहेत ते आपण इथं जोडून घेऊ. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे सर्वात पहिलं.
सॉरी, आपण सर्वात पहिलं कॉलर जोडून घेऊ. तर मी कॉलरसाठी ना काय करते, अस्तर बघा ब्लाऊजचं नेट जे आहे ते पण 80 सेंटीमीटरचं होतं, तर त्याच्यामध्ये ना कपडा थोडासा कमी आला, तर आपण नेटला पण जॉईंट देऊन घेणार आहे आणि अस्तरलाही थोडंसं जॉईंट देऊन घेणार आहे. तर मी इथं कॉलर संपूर्ण जी पण आपण फ्रंटपासून तर जी आपण चेक करून घ्यायची आहे, मोजून घ्यायची आपल्याला किती कॉलर लागन म्हणून, तर या पद्धतीने मी मोजून घेतली आणि थोडासा हिला शेप देऊन घेतला. तर हा बॉटम आहे, तुम्ही दुसऱ्या कॉलरचा पण उपयोग करू शकता. तर अशा पद्धतीने मी हे बॉटमचीच कॉलर वापरणार आहे. आणि बघा इथं मी आता हा जो आपला नेटचा कपडा आहे तर बघा किती कमी पडतोय. अस्तरला तर मी जॉईंट देऊन घेतलं, आता नेटलाही आपल्याला थोडंसं जॉईंट देऊन घ्यायचं आहे. तर मी इथं थोडंसं कट करून घेते आणि थोडंसं कमी पडतंय म्हणून मी इथं ह्या साईडला जे आहे नेटला जॉईंट देऊन घेते या पद्धतीने. आणि बघा या पद्धतीने आता आपण हा बघा आता हे नेटचं कपडा आहे, याच्यामध्ये आपला बॉटम हा दिसायला नको म्हणून मी कशा पद्धतीने ठेवून घेतली कॉलर ती बघा. सर्वात पहिलं आपण अस्तर ठेवलं, त्याच्यावरती नेट ठेवलं, परत एकदा मी जे आहे ना दुसरा पण एक अस्तरचा कपडा वापरला इथं, त्याच्यावरतून आपण ही जी कॉलर आहे ती अशा पद्धतीने जो शेप दिलाय तो या पद्धतीने देऊन घेतलेला आहे. एकदम आपला जसं घराचा आकार कसा असतो तसं हे आपण जे आहे बघा आपण चित्र काढतो त्यामध्ये कसा आकार देतो, लहान मुलं चित्र काढतात घराचं त्यावेळेस तसाच आपण ह्या कॉलरीला आकार देऊन घेतला आणि ते दोन्हीही कोपरे जे आहेत ते अशा पद्धतीने जॉईंट करून घेतलेले आहेत. आता मी कॉलर जी आहे ती संपूर्ण अशा पद्धतीने जोडून घेतली आणि कॉलरीचा जो आपला कॅनॉस आहे म्हणजे जो बॉटम आहे त्याच्या खाली आपल्याला थोडंसं कॉलरीच्या खाली थोडंसं आपल्याला जवळजवळ अर्धा इंच आपला एक्स्ट्रा कपडा राहील अशा पद्धतीने ही जोडून घ्यायचं आहे. आता ही कॉलर जी आहे ती आपण अशा पद्धतीने ठेवून मी सेपरेट व्हिडिओ जो आहे ना बनवलेला आहे कॉलर कशी जोडायची म्हणून, तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचा व्हिडिओ जो आहे तो लिंक शेअर करेन मी. तर अशा पद्धतीने आता ही कॉलर मी याला जॉईंट करून घेतली. नेटचा कपडा खालून घातला होता आणि अस्तरचा जो कपडा होता तो वरतून घातला, म्हणजे मग आपली कॉलर जी आहे ती जोडल्यानंतर बरोबर अशी प्रॉपरमध्ये अशी वरतून येते मग. आणि अशा पद्धतीने आपण आता याच्या वरतून जे आहे इथं टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपला कपडा जो आहे तो इथं कॉलरीच्या खाली गोळा नाही झाला पाहिजे, अशा पद्धतीने ती जोडून घ्यायची आहे.
तर हे बघा आपली संपूर्ण कॉलर जी आहे ती किती छान आणि मस्त अशी जोडून झालेली आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे. आता मी तुम्हाला सांगितलं इथं तुमचं ऑप्शनल राहणार आहे, तुम्हाला जर वरती ओपन ठेवायचं असेल तर तुम्ही ओपन पण ठेवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली हुक तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर इथं बंद कॉलरला पण आपण इथं हुक कसं लावायचं ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. फर्स्टलाच दाखवलं की हुक कसं टाकलेलं आहे म्हणून, एकदम स्टार्टिंगलाच आपण व्हिडिओ सुरू करायच्या आधी. तर तुम्ही त्या पद्धतीने पण इथं लावू शकता हुक, आणि ओपन ठेवायचं असेल तर ओपन पण ठेवू शकता, प्रत्येकाच्या आवडीनुसार. तर मी आता ही बाही जी आहे ना जोडून घेतली, इथं संपूर्ण जोडताना नाही दाखवली, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. आता आपण बाही जी आहे ती अशा पद्धतीने जोडायची आहे. आता इथं जे आपण बघा 1.5 इंच घेतलं होतं, पण आपलं अर्धा इंच शोल्डरमध्ये जॉईंट झालेलं आहे, त्यामुळं आपलं इथं खाली राहिलं 1 इंच. मग 1 इंच खाली पॉईंट घेऊन आपल्याला बाही जी आहे ती अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. संपूर्ण जिथं कॉलर आपण शोल्डर जे जॉईंट केलेलं आहे तिथून आपल्याला ही कॉलरचं ब्लाऊजची बाही जी आहे ना जोडायची नाही आहे. एकदम खाली जे 1 इंच आपण घेतलेला आहे पॉईंट तिथूनच आपल्याला ही कॉलर जी आहे सॉरी जी बाही आहे ती आपल्याला जोडायची आहे. बघा जशी आपण ही एक बाही जोडली त्याच पद्धतीने आता आपण दुसरी पण बाही जोडून घेतलेली आहे. आता आपण इथं काय करू, याची फिटिंग करून घेऊ. तर आपण संपूर्ण फिटिंग जी आहे ना ती याची करून घेणार आहे. खरं तर हे नेट जे होतं ना खूप सुळसुळं होतं, म्हणजे असं एकदम कडकपणा नव्हतं, एकदम मऊ आणि छान होतं हे. तर ते अस्तरला जे आहे ना एकदम असं हे होत नव्हतं, म्हणजे जास्त असं चिटकत नव्हतं, एकदम असं सुळसुळं होतं, एकदम मोकळं राहायचं. त्याच्यामुळं थोडंसं स्टिचिंगला पण थोडंसं या नेटने खूप प्रॉब्लेम दिला, पण काही नाही, छान तयार झालेला आहे ब्लाऊज. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आपण संपूर्ण आता याची फिटिंगही बघून घेतली. अगदी 80 सेंटीमीटर पिसामध्ये आपण संपूर्ण बंद कॉलर ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग बघितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो बघा आपले टक्स पण राहिलेले आहेत मारायचे, तर मग मी ते पण मारून घेते. तर 4.5 इंचावरती मी एकची टक्सला जे आहेत ना आडवे मारून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. टक्स मारायला विसरायचं नाही, माझ्याकडनं टक्स पण राहिले, आपण फिटिंगच्या टायमाला ते लक्षात आलं आणि मी टक्स मारून घेतले. तर बघा आपला संपूर्ण ब्लाऊज इथं संपूर्ण एकदम छान आणि मस्त तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि मलाही ब्लाऊज हा कसा दिसतो नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.